किंवा आज आपण पेशंट कडून जाणून घेऊयात की पेशंटला आपल्या ट्रीटमेंटने किती फरक पडलाय. नमस्कार सर, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. मी अंकुश जाधव.
अंकुश जाधव. वय किती सर?
माझं वय 35 वर्ष.
राहणार कुठं?
बोरवाडी,
बोरवाडी, तालुका अहमदनगर.
अहमदनगर.
ठीक आहे. काय त्रास होतो सर तुम्हाला?
मला त्रास सुरुवातीला म्हणजे एक 1.5-2 वर्ष झाली तेव्हापासून त्रास होतोय. मला असं वाकल्यानंतर त्रास व्हायचा, पाठीमध्ये चालायला त्रास व्हायचा. परत अजून जास्त असं सकाळी उठल्यानंतर जास्त त्रास व्हायचा. ज्या म्हणजे सांगायचं म्हणजे टॉयलेटला बसलो तरी मला असं म्हणजे पाय गळून जायचे पूर्ण, असं म्हणजे इतका त्रास व्हायचा.
वेदना भरपूर होत होत्या.
वेदना भरपूर होत.
ठीक आहे. कधीपासून त्रास होता?
आता मला जवळपास 1.5 ते 2 वर्ष झाले हा त्रास.
दुसरी काही ट्रीटमेंट केली होती?
दुसरे वगैरे आपले हेच डॉक्टरांकडून गोळ्या औषध वगैरे
त्यांनी काही फरक पडला काही?
ते थोडं बरं वाटायचं. पेन किलर वगैरे खाल्ले, थोडा वेळ बरं वाटायचं, परत जे ते.
बरं. आपल्या ट्रीटमेंट बद्दल कसं कळालं समजा?
आपल्या ट्रीटमेंट बद्दल आमच्या गावातलेच मित्र आहेत दीपक वाघ म्हणून, त्यांनी आम्हाला हे केलं आणि त्यांच्यासोबत एक हो हो, तुमचे पेशंटच होते ते.
बर. हो, ते आपले पेशंटच आहेत पहिले. हो, ते तर पण बरे झालेत आता.
त्यांनी हो, ते बरे झाले.
ते बरे झाले म्हणून तुम्हाला सांगितलं त्यांनी.
हो, ते बरे झाले म्हणून आले. त्यांनी पण आम्हाला असं सांगितलं होतं, अगोदर मी ट्रीटमेंट करतो, मला फरक पडला तर तुम्ही करा, म्हणून आम्ही त्यांना फरक जाणवला म्हणून मग आम्ही ट्रीटमेंट घेतली.
अच्छा. <laughs> बरोबर बरोबर. अच्छा. आता तुमचा जो त्रास होता सर पहिले, आपल्या ट्रीटमेंट नंतर सर, आता त्रास कसा आहे तुमचा? म्हणजे किती तुम्हाला फरक वाटतोय काही?
आता मला सुरुवातीला जे त्रास होत होता त्याच्यापेक्षा मला जवळपास 75% मी जवळपास बरा होत आलोय.
व्यवस्थित आहे.
75 ते 80% मी आता जवळपास.
म्हणजे 75 ते 80% तुमचं वेदना कमी झालेल्या आहेत थोडक्यात.
हो हो हो.
आता चाला फिरायला त्रास होतोय?
नाही, एवढा काही जाणवत नाही. फक्त सकाळी उठल्यानंतर नाही का थोडं जाणवतं, किंवा जास्त प्रवास वगैरे जर जास्त काम जास्त झालं तर थोडं जाणवतं, नाही तर मग.
अच्छा. पहिल्या जीवनापेक्षा या जीवनात काय बदल वाटतोय का? म्हणजे पहिल्या जीवन जे होतं ते कम्प्लिटली वेदनामध्ये होतं.
हो हो हो.
आत्ताच्या ज्या जीवनामध्ये हा व्यवस्थित वाटतंय आता जर.
आता जरा हलकं फुलकं वाटतं, व्यवस्थित वाटतं.
ठीक आहे. बाकी आमच्या ट्रीटमेंट खुश आहात?
हो.